तालुक्यातील दोडी येथे सालाबादप्रमाणे परमपूज्य ब्रम्हानंद फाउंडेशनच्या वतीने गुरुवार दिनांक 16 ऑगस्ट रोजीला महाराष्ट्र राज्य पर्यावरण संस्थेचे प्रचारक हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या हस्ते दोडी परिसरातील रस्त्याच्या दुतर्फा भागात सुमारे 200 वृक्षाची लागवड करण्यात आली.
या फाउंडेशनच्या वतीने आज तगायत सुमारे हजारोहून अधिक वृक्षांची लागवड दोडीत केली गेली असून झाडांभोवती जनावरांपासून संरक्षण व्हावे यासाठी प्रत्येक झाडांभोवती जाळी लावण्यात आली आहे. यावेळी गावातील अंतर्गत दुतर्फा रस्त्याच्या कडेला 10 ते 12 फूट उंचीचे झाडे झाली आहेत. त्यामुळे गावात प्रदूषण कमी होण्यास मदत झाली आहे. गावातील स्मशानभूमी परिसरात लागवड करण्यात आलेली झाडांचा फायदा जनतेला मिळत आहे. गेल्या 3 वर्षापासून सुरू असलेल्या या कार्याची दखल घेऊन गुरुवार दिनांक 16 जूनला महाराष्ट्र वृक्ष लागवड पर्यावरण प्रेमी संस्था म्हणून नामदार राम कदम यांच्या हस्ते फाउंडेशनचा गौरव करण्यात आला. नुकत्याच संपन्न झालेल्या वृक्ष लागवड प्रसंगी अखिल वंजारी सेवा संघाचे अध्यक्ष मारुती उगले, माजी सरपंच PG Awhad, Brahmanand फाउंडेशनचे अध्यक्ष सुखदेव आव्हाड, गणपत केदार, चंद्रभान जाधव, रामदास केदार, पप्पू केदार, किसन शेळके, जगन्नाथ केदार, अशोक दराडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी दोडीहून नवनाथ आव्हाड.
वारकरी संप्रदायाचा खरा हा प्रचार आणि प्रसार माध्यमातून गेल्या काही वर्षापासून आम्ही करतो. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी महाराष्ट्र शासनाच्या बरोबरीने मुख्यमंत्री साहेबांच्या बरोबर असतो, पर्यावरणाचे अधिकारी बरोबर असतात. झाडं लावली पाहिजे, झाडं जगली पाहिजेत, पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, प्रदूषण नियंत्रण झालं पाहिजे. पण हे नुसतं सांगून जमत नाही, आम्ही बोलत असतो, परंतु त्या बोलण्याची कृती गेल्या 2-4 वर्षापासून या दोडी गावच्या ग्रामस्थांनी, तरुणांनी, सगळे गावचे या दोडी आणि दोडीच्या परिसरातील लोकांनी कैक हजारो झाडं, म्हणजे प्रॅक्टिकली ज्याला म्हणतो, तुकोबाराय म्हणतात की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी हे सुस्वरे आळविती, पक्षानं सुस्वरपणे आळवावं, पशुपक्ष्यांनी जगावं, तर त्यासाठी त्यांचा आधार वृक्ष आहे. हे तुकाराम महाराजांनी 400 वर्षापूर्वी प्रबोधन कीर्तन केलं. आमच्यासारखे कीर्तनकार, मी सोमक्ष वाबळे महाराज स्वतः मी महाराष्ट्रभर हे बोलतो, गेल्या 40 वर्षापासून बोलतो, गेल्या 10-11 वर्षापासून माझ्याबरोबर महाराष्ट्र शासन आहे. पण माझ्याबरोबर हा महाराष्ट्रातला जो समाज आहे तो महाराष्ट्रातला पहिला पर्यावरण सप्ताह हा 2016ला तो आम्ही ह्या दोडी ग्रामस्थांच्या बरोबरीने, ह्या तरुणांच्या बरोबरीने आम्ही हा पर्यावरण कीर्तन सोहळा, त्याच्यामध्ये शाहीर देवानंद माळी यांचा सप्ताहभर वृक्षांच्या संवर्धनाचा पोवाडा, महाराष्ट्रातील भारूड सम्राज्ञी चंदाताई तिवाडी यांचं भारूड, माझं समक्ष वाबळे महाराज, माझं कीर्तन, ज्ञानेश्वर माऊली सांगळे आणि ही सगळे मंडळी माझ्याबरोबर होते. आणि त्यांनी आता ही आपण जी झाडं पाहतो, या झाडाखाली जी उभं राहिलो आपण, ही 2016ला लावलेली ही झाडं मध्ये महाराष्ट्रातून लोक आले होते. वाबळे महाराज शिष्य परिवाराचे किंवा पर्यावरण फाउंडेशनचे, ब्रह्मानंद फाउंडेशनने आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून तरुण वर्ग आला होता.
ब्रह्मानंद फाउंडेशनच्या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतो. त्याचप्रमाणे 10वी आणि 12वीच्या वर्गामध्ये प्रथम आलेल्या सर्व मुलांचं त्यांच्या घरी जाऊन अभिनंदन करून त्यांनाही प्रोत्साहन आम्ही देतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम यापुढेही आम्हाला राबवायचे आहे किंवा ते आम्ही राबविणार आहोत, असंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो.